प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र सगळेजण समुद्रावरनं आलेले असतात आणि त्यानंतर मात्र कोमल इंद्राला म्हणते, हे बघ, मी बापूंना तुझे फोटो पाठवले होते तेव्हा त्यांनी रिप्लाय म्हणून हार्ट शेप पाठवला आहे. हे बघून इंद्रा लाजू लागते. तेव्हा मात्र लकी म्हणतो, आता चला घरात, चला घरात जाऊन लाजा, इथेच काय उभे आहेत. तेवढ्यात मात्र तिथे माधवी येते आणि माधवी म्हणते की आलात का तुम्ही? काय झालं ना की तुम्ही सगळे समुद्रावर गेला होतात ना, तर मला दार उघडं दिसलं, तर त्यामुळे मी दरवाजा लावून घेतला. आणि इतक्यातच तिथे तिचे बाबा पण येतात आणि सगळेजण विचारतात की काय करत होतात, तर ते सांगतात की आतमध्ये नैवेद्य होता ना तो ठेवत होतो. तर मी दरवाजा लावून घेतला हे ऐकून मात्र आता इकडे सावनी चिडते आणि तिच्या लक्षात येतं की दरवाजा माधवीने लावला म्हणजे तिला मुद्दामून लॉक केलं. त्यामुळे ती खूपच वैतागते आणि म्हणते, म्हणजे तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना? तर तेव्हा माधवी म्हणते, या घरातच होत्या का? तर तेव्हा इंद्रा म्हणते, ही घरात कशी काय? तर तेव्हा आता मुक्ताला सुद्धा काही कळत नाही. तर पुढे सावनी म्हणू लागते की हो बरोबर आहे ना, यांनी सगळं मुद्दामून केलं आहे, म्हणजे मी यांच्यासोबत टाइम स्पेंड करू नये, ह्यांच्या दोन्ही मुलींसारख्याच या आहे आणि असं खूप बोलते. त्यावर सागर म्हणतो, पण तू इथे कशी काय, तू तर आमच्यासोबत आली होती ना? तर तेव्हा मात्र ती म्हणते, हो बरोबर आहे, मी आले होते, पण माझा पाय चिखलामध्ये खराब झाला, त्यामुळे मी तो क्लीन करण्यासाठी वरती आला आणि बाहेर येण्याचा प्रयत्न केला तर ह्यांनी मला लॉक केलं. तर त्यावर माधवी म्हणते, मी असं का करेन? तर तेव्हा मुक्ता तिला चांगलंच खडसावते, माझ्या आईशी नीट बोलायचं. तर तेव्हा माधवी सांगते, खरंच आत दरवाजे उघडे होते आणि मी आत जाऊन दोन चार वेळा आवाजही दिला, पण कोणी दिसलं नाही म्हणून मी दार लावलं. तर तेवढ्यात मुले तिथे येतात म्हणून सगळेजण शांत होता. तर इथे माधवी म्हणते, आणि ह्या जर आत असत्या हे जर मला दिसलं असतं तर मी कशाला इथे दरवाजा वगैरे लावायला गेले असते, असं ती समजून सांगू लागते. तर सगळ्यांना तिचं म्हणणं पटतं. तर तेवढ्यात सागर सावनीकडे जातो आणि तो म्हणतो, मुलांसमोर काही तमाशा नकोय, गप्प बसायचं एकदम. आणि त्यामुळे आता सगळेच घरामध्ये जाऊ लागतात. इकडे माधवीसुद्धा तिच्या घरामध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इंद्रा देवाला प्रार्थना करते की आई एकवीरा आई, माझी एवढी इच्छा पूर्ण कर गं, असं म्हणून ती खूप दुःखी असते आणि सोबत स्वाती तिला समजावत असते. इकडे आदित्य आणि सई जेवत असतात तेव्हा आदित्यला ठसका लागतो. तर सागर आणि मुक्ता धावून जातात आणि म्हणतात की वर बघ, वर बघ, पाणी पी. तर इकडे मात्र आदित्यला आवडत नाही की तिथे मुक्ता आली असते आणि लपून सावनी सगळं बघत असते. आदित्यला ठसका लागलाय हे बघताच तिथे मुक्ता गेली हे बघून लगेचच सावनी तिथे धाव घेते आणि काय झालं आदित्यला, वरती बघ, ती पण असं बोलू लागते. आणि तेवढ्यातच सागर त्याला पाणी पाजतो आणि जेव्हा सागर पाणी पाजतो तर लगेचच सावनीसुद्धा सागरच्या हाताला हात लावते आणि दोघे मिळून त्याला पाणी पाजतात. आणि हे बघून मात्र आता इंद्रा स्वातीला राग येतो आणि मुक्ता मात्र दुसरीकडे बघून घेते. इकडे मात्र आता सागरलाही प्रचंड राग येतो, परंतु तो आधीशी काही बोलू शकत नाही. आणि इकडे आता मुक्तासुद्धा आधीसमोर काही बोलायला सुद्धा त्यांचं म्हणणं पटत नसतं, पण तिच्याकडे सुद्धा मार्ग नसतो. आणि आता सावनीच्या मनासारखं झालेलं असतं म्हणून ती सागरकडे बघून हसत असते. इकडे मात्र आता कोणीही तिला अडवू शकत नाही आणि ती पुढे म्हणते की तुझी एकदम हॅपी फॅमिलीची इच्छा आहे ना ती पूर्ण होणार आणि आता मी प्रॉमिस करते की मी भांडणार नाही तुझ्या पप्पांशी, तुझे पप्पा पण माझ्याशी वाद घालणार नाही, हो ना सागर? असं म्हणून त्याच्या हातावर हात ठेवते आणि हे बघून आदित्यला आनंद होतो. परंतु आता मुक्ता पुन्हा दुसरीकडे तोंड फिरवते आणि इकडे सागरला प्रचंड राग येतो, परंतु तो काहीही बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता सईसुद्धा त्यांच्याकडेच बघू लागते आणि नक्की सावनीचं काय चाललं आहे हे तिलाही कळत नाही. इकडे मात्र मुक्ता दुखावली जाते, कारण सावनी मात्र खूपच आदित्यचा फायदा घेत असते आणि सागरच्या पुढे पुढे करून त्याला स्पर्श करण्याचा सतत प्रयत्न करत असते आणि आता ती सागरसोबत राहण्याचा प्लॅनही करत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सागर आणि सावनी मिळून आदित्यला औषधं देतात, परंतु आदित्य घेत नाही म्हणून सावनी चिडते आणि त्याला मारणार तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि ती अडवते की कशाला मारते. तर तेव्हा ती म्हणते मग काय करू, तो औषध घेत नाहीये, तुझ्याकडे जर दुसरा पर्याय आहे तर सांग मला. तर मात्र आता मुक्ता एका वाटीमध्ये मध घेते आणि गोळी बारीक करून त्याला देते. तर सागर म्हणतो याने काय होईल? तर मुक्ता म्हणते याने कडूपणा निघून जाईल. आणि सागर आदित्यला ते सगळं खाऊ घालतो. तर तो म्हणतो याच्यात काय होतं माहिती का तुला? तर आदित्य म्हणतो काय? तर सागर म्हणतो मगाशी जी गोळी तू खायला नकार दिला ना ती होती यात. तर सागर आणि आदित्य हसू लागतात. आदित्य म्हणतो मग एवढं यम्मी कसं? त्यांना म्हणतो नुसतं जन होत नाही. या ऐकून त्याच्याकडे मालिकेच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.